पूर्वी आपल्याला पुस्तक होतं आपण शाळेमध्ये असताना, थोरांची ओळख. आता टीव्ही सुरू केला की चोरांची ओळख होते. पण मला गंमत अशी वाटली की पक्षांतर बंदी कायद्यावरचा निकाल कोणाकडे होता? ज्या सभापतींनी सर्वाधिक पक्षांतर केलं त्यांच्याकडे. एका ब्राह्मण महिलेनं तुकारामाचं शिष्यत्व स्वीकारलं म्हणून तिला त्रास झालाच, पण तुकारामांवर खटला दाखल झाला की तिला कळलं नसेल, तुला कळलं नाही का? इथे आमची पण मन की बात आहे, इथे प्रत्येकाच्या मन की बात आहे. कोणीतरी एक येतो आणि आपले मन की बात करतो. अरे असं कसं चालेल? प्रत्येकाच्या मन की बात, प्रत्येकाला आपल्याला जे वाटतं ते बोलता आलं पाहिजे. अरे काय काय बदलाल तुम्ही? शहराचं नाव बदलाल, पण शहर हा शब्द उर्दू आहे, पेशवे हा शब्द उर्दू आहे, फडणवीस हा शब्द उर्दू आहे. अच्छा, छान संध्याकाळी विचारपीठावर असणारे आणि समोर असणारे सगळेच मान्यवर, महाराष्ट्र धर्म वाढवावा असा विषय घेऊन कन्नड सारख्या फार छान गावामध्ये येणं हा चांगला अनुभव आहे. त्यातही सहकार महर्षी बाळासाहेब पवार वाचनालयाच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेमध्ये येता येणं हे आणखी आश्वासक आणि खूप छान आहे. खरं म्हणजे आता माझे ॲग्रिकॉस मित्र शरद भिंगारे यांनी खूप चांगली मांडणी प्रास्ताविकामध्ये केली. मी म्हटलं की हे खरं म्हणजे कीनोट ऍड्रेस आहे किंवा बीज भाषण आहे. सगळेच महत्वाचे लोक आहेत. सुनील हुसेन सारखे ग्रंथालय विभागात काम करणारे वरिष्ठ अधिकारी आहेत, अनिल बाविस्करजी आहेत, रामकृष्ण मोरेजी आहेत, ही सगळी मंडळी आहेत. डॉक्टर शिवाजी हुसेनचा पाठपुरावा सुरू होता गेल्या बऱ्याच दिवसांपासून की तुम्ही आलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे सत्याग्रह असतो त्याप्रमाणे त्यांचा हट्टाग्रह होता की तुम्ही आलं पाहिजे. त्यामुळे मला आज विकडे आहे किंवा अनेक अडचणी होत्या, पण म्हटलं की गेलंच पाहिजे. आणि इथं आल्यावर मला असं वाटतं की खरंच फार महत्वाचं काम तुम्ही मंडळी करता आहात. अशा कालखंडामध्ये मी महाराष्ट्र धर्म वाढवावा असं म्हणतोय की जो कालखंड किती अवघड आहे हे तुम्हाला माहित आहे. मी सुनील हुसेनना म्हटलं की तुम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष आहात आणि अध्यक्षांशी संबंध बरे असावे लागतात, तर अध्यक्षांवर आपली पात्रता अवलंबून असते आणि अध्यक्ष आपले असले की सरकार आपलं असतं.
असा सध्याचा काळ आहे. अशा काळामध्ये महाराष्ट्र धर्म वाढवावा या विषयावर बोलणं हे माझ्या एक लक्षात नाही आलं. कन्नड हा परिसर मला प्रचंड आवडतो. मी पूर्वी पण इथे होतो औरंगाबादला. औरंगाबादचं एकूण वातावरण आणि कन्नडचं वातावरण हे वेगळंच आहे. डोंगर आहे छान. मला कळालं नाही की हे लोक झाडी डोंगर शोधायला इतके दूर कशाला गेले. कन्नडमध्ये आले असते तर त्यांना जरा जास्त झाडी डोंगर आणि चांगली हॉटेल पण मिळाली असती. बरं, गुवाहाटीला खरं म्हणजे मी इतक्या वेळा गेलोय, पण मला गुवाहाटीमध्ये कुठे झाडी डोंगर काही दिसले नाहीत, ज्यांना दिसले तेवढे. अशा सगळ्या कालखंडामध्ये महाराष्ट्र धर्म वाढवावा या संदर्भात बोलणं हे अवघड आहे. पण मला असं वाटतं की आरसा वाईट असला तरी सुद्धा किंवा त्यामुळेच आपला वारसा सांगणं फार आवश्यक असतं. आपला वारसा काय आहे हे कळणं फार आवश्यक असतं. आणि म्हणून महाराष्ट्र धर्म वाढवावा असा विषय जेव्हा मला दिला तेव्हा मी म्हटलं की समर्थ रामदासांची खरं म्हणजे ती ओळ आहे. ते बाकी सगळी पूर्ण त्या ओळी मला मान्य आहेत असं नाही, किंबहुना त्यांना अपेक्षित असणारा धर्म मला मान्य आहे असंही नाही. पण मला जो धर्म सांगायचा आहे महाराष्ट्राचा, तो समर्थ रामदासांनी सांगितल्यापेक्षा वेगळा आहे. तो धर्म काय आहे? राजमाता जिजाऊंचं आपण आज स्मरण करतोय, त्यांची जयंती आहे. स्वामी विवेकानंद हे खरं म्हणजे मराठी नसले आणि बंगाली असले तरी अवघ्या भारताचे आणि अवघ्या जगाचे, तर त्यांनाही आठवत या विषयावर बोलणं मला फार महत्वाचं वाटतं, फार आवश्यक वाटतं. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे कन्नड सारख्या एका छान गावामध्ये, आणि मला आवडलं असं की बाळासाहेब पवारांच्या नावानं ज्या प्रकारचं ग्रंथालय वाचनालय तुम्ही लोक चालवत आहात ना, तिथे मी लिहिलं की किताबों का भाई क्या कहना वो तो बेताब होते हैं, किताबों का भाई क्या कहना वो तो बेताब होते हैं, जो उन्हें समझ नहीं पाते वो जिंदगी भर रोते हैं. ही पुस्तकं समजून घेणं, पुस्तकं वाचणं आणि पुस्तकांच्या अनुषंगाने विचार करणं ही अतिशय आवश्यक महत्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे अडचण अशी झालेली आहे की लोकांनी वाचू नये, लोकांनी विचार करू नये अशी इच्छा व्यवस्थेची आहे. तुम्हाला काय हवं ते घ्या, पण विचार नका करू. तुम्हाला काय हवं ते करा, पण वाचू नका, विचार करू नका, तेवढं सोडून बाकी वाटेल ते करा. आणि मग आपल्याकडे विचारांची प्रक्रिया आउटसोर्स करून टाकली आपण की विचार तुम्ही करा आमच्या वतीनं, आम्ही विचारच करत नाही. भलतेच विचार करतात आपल्या वतीनं, आपण विचार करत नाही. आपल्याला लक्षात येत नाही की आपण ज्याला मत देतोय ते मत आपण नाही ठरवलं, भलतानाच ठरवलेलं आहे.
या प्रकारचं आउटसोर्सिंग सुरू असताना ग्रंथ, पुस्तकं किंवा ग्रंथ ही केवळ पुस्तकं म्हणून महत्वाची नाहीयेत. बेसिकली पुस्तकं तुमच्या कक्षा रुंद करतात. पुस्तकं तुम्हाला सांगतात की अरे हे पण जग आहे, ते पण जग आहे, हे सगळं जग आहे, हे पण कळणं फार महत्वाचं आहे. आणि मला आनंद याचा झाला की प्रामुख्याने ते वाचनालय पाहताना नव्या पिढीच्या भाषेमध्ये ही मंडळी बोलतायत. डिजिटल आहे, किंडल आहे. सुरेश भटांची 1983ची कविता आहे, जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. या नव्या पिढ्यांशी बोलता येणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून या प्रकारचं काम जेव्हा तुम्ही करता आहात वाचनालयाच्या निमित्तानं, आणि खरं म्हणजे राजकारणाचं काम हे प्रामुख्यानं सांस्कृतिक आहे, राजकारणाचं काम हे प्रामुख्यानं साहित्यिक आणि कलात्मक आहे. पण अलीकडच्या राजकीय नेत्यांना ना कला माहिती ना साहित्य माहिती आहे. पूर्वी आपल्याला पुस्तक होतं आपण शाळेमध्ये असताना, थोरांची ओळख. आता टीव्ही सुरू केला की चोरांची ओळख होते. बरं, हे चोर एवढे भयंकर आहेत. हे पूर्वी आम्ही वर्तमानपत्रामध्ये बातम्या द्यायचो की याचं पाकिट चोरीला गेलं. हे चोर एवढे भयंकर आहेत की आता आम्हाला बातम्या द्याव्या लागतात की यांचा पक्ष चोरीला गेला. पक्षाच्या पक्ष चोरीला जात आहेत. पण मला गंमत अशी वाटली की पक्षांतर बंदी कायद्यावरचा निकाल कोणाकडे होता? ज्या सभापतींनी सर्वाधिक पक्षांतर केलं त्यांच्याकडे. मला फार आश्चर्य वाटलं की ज्या शिवसेनेचा खटला त्यांच्या समोर होता त्या शिवसेनेमध्ये ते होते, त्या शिवसेनेमध्ये ते विधान परिषदेचे आमदार होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांना मावळ लोकसभा लढवायची होती पण शिवसेनेने उमेदवारी दिली नाही, मग ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे राहिले, पराभूत झाले आणि त्याच्यानंतर मग त्यांना असं वाटलं की आता कुलाबा लढवायचंय, मग ते भाजपमध्ये आले. पक्षांतर बंदी कायद्यावर निकाल देणारा एवढा पात्र माणूस आणखी कोणी असेल का? बरं, हा पात्र असं आहे, हेही पात्र आणि तेही पात्र. म्हटलं तुम्ही एकटेच अपात्र. अशा प्रकारचं महाराष्ट्र आणि अशा प्रकारचं राजकारण आपल्या अवतीभोवती सुरू असताना मला अनेकदा प्रश्न पडतो की हा तोच महाराष्ट्र आहे का? मी छत्रपती आज असते तर ह्या एकेकाला कडेलोट केलं असतं त्याच झाडी आणि डोंगरावरून. अशा महाराष्ट्रामध्ये आपल्या समोर हे घडतं आहे. सर्वसामान्य माणसांच्या भावनांची, अशा आकांक्षांची थेटपणे पायमल्ली होते आहे. अशा वेळी महाराष्ट्रामध्ये आपण राहत असताना आपल्याला महाराष्ट्राचा हा वारसा कळायला पाहिजे, पुरोगामी वारसा कळायला पाहिजे. आज कोणीतरी नाशिकमध्ये असं मला सांगितलं, काळारामाच्या दर्शनासाठी कोणीतरी नाशिकमध्ये गेलेला आहे.
अरे त्यांना सांगितलं पाहिजे की काळारामाच्या दर्शनाला तुम्ही गेलात, पण याच काळारामाचे दरवाजे माझ्या बाबासाहेबांना उघडले नव्हते. हे पण सांगितलं पाहिजे की माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा 1930 मध्ये काळाराम सत्याग्रह करत होते तेव्हा बाबासाहेबांना मारहाण झाली, काळारामाचे दरवाजे उघडले गेले नाहीत. पण ज्यांनी मारहाण केली तेच आज छानपणे मिरवत आहेत. अशा वेळी बाबासाहेबांचा वारसा काय आहे हे पण सांगणं आवश्यक आहे. महाडला चवदार तळ्याचा सत्याग्रह केला बाबासाहेबांनी 1927 मध्ये. तो सत्याग्रह जेव्हा केला तो सत्याग्रह बाबासाहेबांच्या आयुष्यातला पहिला सत्याग्रह होता. आणि बाबासाहेब असं म्हणाले, गंमत बघा, बाबासाहेब असं म्हणाले की हा माझ्या आयुष्यातला पहिला सत्याग्रह आहे. खरं म्हणजे हा सत्याग्रह मी कुठेही करू शकलो असतो, पण मी हा सत्याग्रह इथंच करतोय, कारण ही रयतेच्या राजाची भूमी आहे. रायगडाच्या पायथ्याशी त्या सत्याग्रहामध्ये एकच घोषणा होती प्रामुख्यानं, जय शिवाजी जय भवानी. तुम्ही गंमत बघा, जेव्हा सत्याग्रह झाला महाडला तेव्हा कोणीच जागा दिली नाही बाबासाहेबांना. उलट पक्षी मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. ब्राह्मणांनी मारहाण केली, मराठ्यांनी मारहाण केली, कुणब्यांनी मारहाण केली, गुरुवांनी मारहाण केली, तेव्हा कोणीच जागा देत नव्हतं. तेव्हा फत्ते खान नावाचा एक माणूस पुढे आला आणि तो म्हटला की ही जागा माझी, तुम्ही सत्याग्रह करा इथे. तर लोकांनी त्रास दिला की अरे तू वेडायस काय, तुझी जागा तू यांना दिली, अजिबात द्यायची नाही. धमकावलं गेलं. तो म्हटलं मैंने जबान दे दी है, आता काही झालं तरी ही जागा दिली. आणि मग सत्याग्रह झाला. हा प्रसंग पुण्याच्या एका सभेमध्ये मी सांगत होतो. ते माझं भाषण बरंच व्हायरल झालं आणि व्हायरल झाल्यानंतर मला एका दिवशी फोन आला. तो फोन असा होता, सर तुमचं भाषण मी ऐकलं, मी महाडमधून बोलतोय, तुम्ही ज्यांचा उल्लेख केला त्या फत्ते खानांचा मी नातू बोलतोय. माझ्या अंगावर शहारा आला की अरे हाच तो फत्ते खान की ज्या फत्ते खानानं तेव्हा बाबासाहेबांना जागा दिली, बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. हा सगळा वारसा आहे कुठे? मी आलोय पुण्यातून, ज्ञानेश्वरांच्या पुण्यातून. पण ज्ञानेश्वरांचं पुणे का? कारण तुम्ही त्यांना तिकडे हाकललं, आपेगाव मधून तिकडे गेले. ज्ञानेश्वरांचा वारसा आहे, त्या बड्या बंडवाल्यात ज्ञानेश्वर माने पहिला. मी तुकारामांच्या पुण्यातून आलोय. तुम्हाला माहिती आहे तुमचं सिवूर नावाचं गाव आहे इथे. त्या सिवूरला संत बहिणाबाई तुम्हाला माहिती असेल. संत बहिणाबाई कुलकर्णी पाठक ही ब्राह्मण महिला, तिनं तेव्हा देहूमध्ये ती गेली आणि तुकारामांचं शिष्यत्व स्वीकारलं.
एका ब्राह्मण महिलेनं तुकारामाचं शिष्यत्व स्वीकारलं म्हणून तिला त्रास झालाच, पण तुकारामांवर खटला दाखल झाला की तिला कळलं नसेल, तुला कळलं नाही का? खुशाल एका ब्राह्मण महिलेचं शिष्यत्व तू स्वीकारतोस? मुळामध्ये महिला आली हा त्रास आणि ब्राह्मण महिला तुझी शिष्य झाली. हा तुकारामाचा वारसा आहे, हा ज्ञानेश्वरांचा वारसा आहे. मगाशी शरद भिंगार यांनी सांगितलं, हा तुकाराम ज्ञानेश्वरांचा वारसा आपण सोडला, त्यांचं बोट आपण सोडलं, म्हणून आज हे घडत आहे. हा वारसा कुठे माहिती आहे आपल्याला? इथं सगळ्या मोठ्या संख्येनं बऱ्यापैकी ज्येष्ठ लोक दिसत आहेत मला, मध्यमवयीन पण लोक दिसत आहेत, महिला लक्षणीय संख्येनं आहे. अनेकदा असं म्हटलं जातं की मुलं हल्ली काही वाचत नाहीत, मुलं हल्ली वाचत नाहीत हे खरं आहे. पण मला एक सांगा की मुळामध्ये मुलांना जो तुकाराम सांगितला पाहिजे, ज्ञानेश्वर सांगितला पाहिजे, तो तुम्ही कुठे सांगता? मला आठवतं एकदा माझ्या आईला एक फोन आला आणि तो फोन आल्यानंतर आई मला म्हटली, संजय अरे त्या आपल्या त्या अमुक अमुक मावशींचा फोन आहे, बोल जरा. आपण नाही का जेव्हा जायचो तुझ्या शाळेकडे तेव्हा दळण टाकायला जायचो, त्या काही शेजारी तर राहायच्या, बोल बोल तुझी आठवण काढतायत. आता मला खरं म्हणजे काही आठवेना, कोण आहेत काही मला कळेना, पण म्हटलं ठीक आहे. मी फोन घेतला आणि फोनवर म्हटलं बोला मावशी काय म्हणताय? तर मावशी म्हटल्या काही नाही, बरं चाललंय. म्हटलं मावशी तुमचं वय किती? आता म्हणे बघ ना तुझ्या आईच्या पाठची आहे तरी साधारणपणे असेल 75 एक वय असेल. म्हटलं पण आवाज खणखणीत आहे. ते म्हटलं काय बाबा आपलं काय, आपल्या बळे नाही मी बोलत. ती सहजपणे म्हणाली आपल्या बळे नाही मी बोलत. मला तुकारामाचा अभंग आठवला, आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. हा त्या निरक्षर महिलेच्या ओठामध्ये सहजपणे तुकाराम आला. हा तुकाराम गेला कुठे? हे ज्ञानेश्वर गेले कुठे? आमच्या ज्या सगळ्या महिला पुढे बसलेल्या आहेत, बाकी सगळे पालक समोर बसलेले आहेत, तुमच्या तुमच्या सोबत असणारा हा तुकाराम आणि ज्ञानेश्वर आपण नव्या पिढीला देतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की हा महाराष्ट्र समजावून सांगितला पाहिजे. हा महाराष्ट्र काही आजचा नाहीये, ही खूप मोठी परंपरा आहे, ही खूप मोठी लेगसी आहे, हा खूप मोठा वारसा आहे. आणि हा वारसा घेतला असेल, हा वारसा लक्षात घ्यायचा असेल तर आपल्याला तो वारसा समजून घेत पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटलं की खरोखरच तुकारामांचा वारसा, ज्ञानेश्वरांचा वारसा म्हणजे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक नावाचं नियतकालिक सुरू केलं 1920 मध्ये, तेव्हा त्या मूकनायकच्या शिरोभागी तुकारामाचा अभंग आहे. काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजवले.
या पद्धतीनं तुकारामाचा वारसा. आणि एवढंच नाही, बाबासाहेबांनी 25 नोव्हेंबर 1949 ला जेव्हा राज्यघटना सादर केली तेव्हा राज्यघटना सादर करताना बाबासाहेब असं म्हणतात, तुम्ही एखादा मुद्दा मांडलात आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेल, पण मला मान्य नसणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी जीवाची बाजी लागेल. आणि मग बाबासाहेब तुकारामाला उद्धृत करतात, तुका म्हणे होय स्वतःशी संवाद, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाची वाद आपणाशी. ही परंपरा आहे भारताची, ही परंपरा आहे भारताची. ते सगळेच बोलत होते, अचानकपणे कोणीतरी एखादाच माणूस मन की बात कशी करायला लागला. इथे आमची पण मन की बात आहे, इथे प्रत्येकाच्या मन की बात आहे. कोणीतरी एक येतो आणि आपले मन की बात करतो. अरे असं कसं चालेल? प्रत्येकाच्या मन की बात, प्रत्येकाला आपल्याला जे वाटतं ते बोलता आलं पाहिजे, प्रत्येकाला आपल्याला जे वाटतं ते मांडता आलं पाहिजे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे व्यवस्थेला मुद्दाम करायचं काय माहितीये, व्यवस्थेला तुम्ही विचार करता कामा नये. पूर्वी काय होतं, समजा एखादा मूल रडत असेल, आई म्हणायची ग्राईप वॉटर दे त्याला. आता एखादा मुलगा विचार करतोय 4G दे त्याला, 5G दे त्याला, जी जी रे जी जी रे जी. विचारच करू नका तुम्ही. विचाराचं भय व्यवस्थेला आहे. मी नेहमी सांगत असतो की मला लष्करी तोयबापेक्षा लष्करी होयबाची भीती वाटते. तुम्ही वेगळा विचार करायचा नाही, वेगळा विचार मांडायचा नाही. आणि म्हणून वेगळा विचार मांडला म्हणून खून होतो नरेंद्र दाभोलकरांचा. काय त्यांची चूक आहे? वेगळा विचार मांडला, वेगळा विचार मांडला म्हणून खून होतो डॉक्टर कलबुर्गींचा, कॉम्रेड गोविंद पानसरेंचा. वेगळा विचार मांडला म्हणून खून होतो गौरी लंकेशचा. कारण व्यवस्थेला विचार करण्याचं भय वाटतं, वेगळ्या विचारांचं भय वाटतं. तुम्ही बाकी काही करा पण वेगळा विचार करू नका. आणि मग हे आपल्याला कळतच नाही की तुमची मुलं जी वाढतायत, सगळे पालक, पालिका आणि काही महापालिका पण आहेत, सगळ्यांना सांगतो हे लक्षात घ्या की तुमची मुलं जी आहेत, तुमची मुलं ज्या प्रकारे वाढतायत त्यांनी विचार करू नये अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केलेली आहे. सगळं बदलून टाकायचं, इतिहास बदलून टाकायचा. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आणखी कोणापेक्षाही आपल्याला जास्त आदर आहे, पण हे बदलता का तुम्ही? अरे काय काय बदलाल तुम्ही? शहराचं नाव बदलाल, पण शहर हा शब्द उर्दू आहे, पेशवे हा शब्द उर्दू आहे, फडणवीस हा शब्द उर्दू आहे.
अरे काय काय बदलाल तुम्ही? पण जाणीवपूर्वक ही जी प्रक्रिया सुरू आहे की हे सगळे बदलून टाकायचं. आपल्याला हे सांगितलं पाहिजे की आपला वारसा काय आहे, आपली लेगसी काय आहे. मगाशी उल्लेख केला शरद भिंगारेंनी, खूप चांगला उल्लेख केला की फुले शाहू आंबेडकर असं आपण म्हणत असतो. आपल्याकडे अडचण काय होते? आपल्याकडे अडचण अशी अनेकदा होते की आपल्याला आपण फुले शाहू आंबेडकर म्हणतो, पण फुले शाहू आणि आंबेडकर यांच्या नावानंच अनेकदा जाती उभ्या राहतात की काय अशी भीती वाटते. मला मध्यंतरी महात्मा फुले समता परिषदेचा महात्मा फुले पुरस्कार जाहीर झाला, तो मिळाला सुद्धा. तो पुरस्कार जाहीर झाल्यावर मला प्रामुख्यानं जे फोन आले तर प्रत्येक फोनमध्ये दोन वाक्य होते. पहिलं वाक्य, आवटे साहेब तुमचं मनापासून अभिनंदन, आणि दुसरं वाक्य, तुमची जात कुठली? म्हणजे महात्मा फुल्यांच्या नावानं पुरस्कार मिळाला म्हणजे तुम्ही बहुतेक, मला आठवलं महात्मा फुल्यांवर आचार्य प्र के अत्र्यांनी सिनेमा केला. तो सिनेमा एवढा सुंदर झाला, अनिता राठोड तुम्ही उत्तम करता सूत्रसंचालक, तो सिनेमा एवढा सुंदर झाला की त्या सिनेमाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि त्यानंतर पुण्यामध्ये सत्कार झाला, आचार्य प्र के अत्र्यांचा सत्कार झाला. तर सत्कार समारंभामध्ये अत्रे म्हणाले, ते बाकी सगळं ठीक आहे, राष्ट्रपती पुरस्कार वगैरे मिळाला, पण म्हणे सिनेमा काही चालला नाही, सिनेमा चाललाच नाही, लोकच आले नाहीत म्हणे. याचं कारण असं म्हणजे ब्राह्मणाने सिनेमा काढलाय म्हणून माळी आले नाहीत आणि माळ्यावर सिनेमा काढलाय म्हणून ब्राह्मण आले नाहीत. ही जी अडचण आहे आपली, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्याचा मी मगाशी उल्लेख करत होतो की बाबासाहेबांनी सत्याग्रह करताना चवदार तळ्याचा जय शिवाजी जय भवानी ही भूमिका घेतली आणि मुळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा प्रेरणा स्रोत आहे हे महाराष्ट्राला पहिल्यांदा सांगितलं कोणी? महात्मा फुल्यांनी. महात्मा फुल्यांनी रायगडावरची समाधी